आज आम्ही पंचायत समितीला आलो होतो यांच्या विरोधात नेहमी आमच्या तक्रारी होत्या त्या आज डे मॅडमने आम्हाला सर्वांना समजून घेतलं आहे आणि नवीन ग्रामसेविका देण्याचं आश्वासन दिलं लेखी आश्वासन दिलेलं आहे आणि आम्ही लालबावटा पक्षामध्ये प्रवेश केल्यानंतर ती पहिली लढाई जिंकलं आहे असं आम्हाला वाटायला लागलं मग दुसऱ्या महिन्यात परत तहकूब झाल्यानंतर परत देतो आता आम्हाला ह्या महिन्यात तीन मासे कुठली आणि तीन वय मासिक सभा झाली हा तीन वेळ झालं का समजा झालं ना त्यांचं काय म्हणणं आहे मॅडम की ती काय करते मासिक सभेमध्ये जे ठरते त्याची अंमलबजावणी नाही करत मागे काहीतरी मासिक मिटींगमध्ये असं ठरलं होतं की आपण ग्रामपंचायतीच्या निधीमधून आतापर्यंत जे काय फक्त सोलारच्या काचा बाकडे सोलरच्या काचा बाकडे घेतोय आता घ्यायचा नाही आपण दुसरं काहीतरी करू किंवा लोकांकडनं आपण दिवाबत्ती घेतोय तर प्रत्येक गावागाव बावडा ग्रामपंचायतीच्या सरपंचांनी गेल्या काही दिवसापूर्वी लालबावटा पक्षात प्रवेश केला होता तिथल्या ग्रामपंचायत सरपंच त्याचबरोबर ग्राम तिथले ग्रामस्थ आणि सद काही सदस्यांचा सदस्यांना ग्रा ग्रामसेविकांकडनं प्रचंड छळ चालू होता लोकांच्या विकासकामात थांबवण्यात आली होती आणि त्या संदर्भात आज आम्ही आमच्या पक्षाच्या वतीने गटविकास अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं आणि सविस्तर चर्चा करण्यात आली त्यासंदर्भात गटविकास अधिकाऱ्यांनी आम्हाला लेखी आश्वासन दिलेलं आहे की येत्या सोमवारी ग्रामसेविका बदलण्यात येईल नव्याने ग्रामसेविका त्या ठिकाणी देण्यात येईल म्हणून आम्ही आमच्या पक्षाच्या वतीने प्रशासनाचे आभार मानल्यात आणि आमचं जे काय आंदोलन ठरलं होतं ते आंदोलन आम्ही तुमचा स्थगित केलेलं आहे